राहुल गांधी यांनी देखील ट्विट करून आपल्या भावना व्यक्त केल्यात, श्रद्धांजली अर्पण केलेली आहे. राहुल गांधी यांनी आपल्या ट्विटमध्ये काय म्हटलेलं आहे पाहूयात. मनमोहन सिंग यांनी अमर्याद बुद्धिमत्ता आणि सचोटीनं देशाचं नेतृत्व केलं. अर्थशास्त्राच्या त्यांच्या सखोल ज्ञानानं देशाला प्रेरित केलं. श्रीमती कौर आणि कुटुंबाच्या प्रती माझ्या सहवेदना आहेत असं राहुल गांधी यांनी म्हटले. मी एक आधार आणि मार्गदर्शक गमावला आहे. सदैव त्यांचं अत्यंत अभिमानानं स्मरण केलं जाईल अशा शब्दामध्ये राहुल गांधी यांनी डॉक्टर मनमोहन सिंग यांना श्रद्धांजली वाहिलेली आहे. वयाच्या 92व्या वर्षी डॉक्टर सिंग यांचं दुःखद निधन झालेलं आहे. राजकीय वर्तुळामधनं आता त्यांना अनेक मान्यवरांकडनं श्रद्धांजली अर्पण केली जाते. राहुल गांधी यांनी देखील ट्विट करून आपल्या भावना व्यक्त केल्यात.